माझं ऑडिटरी व्हर्बल प्रोफेशन मागे वळून पाहताना स्किल्स अँड एबिलिटी या कर्णबधीर मुलांच्या शाळेत शिकवत असताना एक दिवस चुणचुणीत सावळ्या रंगाची, काळ्याभोर बिलोरी डोळ्यांची चार एक वर्षाची पूजा शाळेत प्रवेश घ्यायला आली. आई खूप समजूतदार, सोशिक, अतिशय गरीब वर्गातून आलेली पण निश्चयी होती. मुलीला ऐकायला येत नाही हे समजलं होतं, पण परिस्थितीमुळे श्रवणयंत्र घेता आलं नव्हतं. मग इनरव्हील संस्थेकडून आर्थिक मदत मिळवून आम्ही तिच्यासाठी श्रवणयंत्र विकत घेतलं. अतिशय उत्सुक आणि शिकण्यासाठी तत्पर असलेल्या गोड पोरीला ज्या क्षणी कानाला यंत्र लावलं आणि सुरू केलं, तिचा चेहरा हास्याने इतका फुलला, डोळे अगदी चमचम करायला लागले की आमच्या डोळ्यात पाणी आल्यावाचून राहिलं नाही. कालांतराने जेव्हा ऑडिटरी व्हर्बल प्रोफेशनल म्हणून मी जेव्हा काम सुरू केलं तेव्हा तर कॉक्लिअर इम्प्लांट झालेल्या मुलांच्या प्रोसेसरचं स्विच ऑन ही एक कसोटीची वेळ असतं हे लक्षात आलं. मुलाचा आवाजाला प्रतिसाद कसा येतो हे पाहून काही बदलही करायचे असतात. त्यामुळे मुलाला कशात तरी गुंतवून ठेवणं, मुलाचे प्रतिसाद मूल न कंटाळता कसे मिळवता येतील हे पाहावं लागतं. त्यात माझ्यासारख्या थेरपिस्टची ऑडिओलॉजिस्टला नक्कीच मदत होते. मुळात इम्प्लांटच्या सहाय्याने जेव्हा आवाज ऐकू येऊ लागतो तेव्हा आपल्या मेंदूला या प्रकारच्या संवेदनेची सवयच नसल्याने मूल आधी रिफ्लेक्ससारखीच प्रतिक्रिया बहुधा देतं. आवाजाकडे अर्थपूर्ण लक्ष देणं हे मुलांना लगेच जमत नाही. त्या शिक्षणाचं काम माझ्यासारखी ऑडिटरी व्हर्बल थेरपिस्ट करते. कधीतरी मूल पटपट सरावतं तर कधीतरी अनेक महिने लागू शकतात मुलाचे योग्य प्रतिसाद यायला. मुलांनी पाहण्यापेक्षा ऐकण्याकडे लक्ष द्यावं यासाठी मुलाच्या बाजूला मागे बसून त्याच्याशी समोर दिसणाऱ्या गोष्टींविषयी गप्पा मारायच्या, गाणी म्हणायची, गोष्टी सांगायच्या. चित्रांच्या गोष्टी, प्राणी, वाहनं अशा सोप्या आणि आकर्षक साधनांनी मुलांना आवाजाची अर्थपूर्ण जाणीव द्यायची. कृतीतून भाषा आणि खेळातून नियम शिकवायचे. कधीतरी खूप गमती घडतात. ओम माझ्याकडे आला तेव्हा जेमतेम पावणे दोन वर्षाचा होता. दीड वर्षाचा होईतोपर्यंत आई मुलामध्ये काही कमतरता असेल यावर विश्वास ठेवायलाच तयार नव्हती. पण शेवटी एका शेजारणीने तिला जाणवून दिलं की बघा अहो, ओम हाकेला प्रतिसाद देतच नाही. तेव्हा कुठे डॉक्टर तपासण्या होऊन ओम माझ्याकडे यायला लागला. त्याचा श्रवणदोष अतितीव्र स्वरूपाचा होता आणि श्रवण यंत्रांनी त्याला अगदी जवळून काही थोडेच आवाज ऐकू येऊ शकत होते. पण ओम मुळात तल्लख आणि चुणचुणीत असल्याने जे खेळ आपण घेऊ ते पटकन आत्मसात करायचा. एकदा असंच आम्ही कासव कसं चालतं असं शिकत होतो. हळू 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 मी हातात प्लास्टिकचं कासव घेऊन मान हलवत कृती करत होते. ओमनी तत्परतेने कासव हातात घेऊन मान हलवत हलवत त्याला जितका आवाज ऐकू येत होता तो म्हणजे अ अ अ अ काढत मज्जा घेत कृती करू लागला. इतका उत्स्फूर्त होता त्याचा प्रतिसाद की क्षणभर आम्हाला हसूच आलं. <laughs> तर एकदा अथर्वनी नवीन बातमी किंवा नवीन घटना ऐकून समजून घेणं अपेक्षित होतं. मी आईबाबांच्या मदतीने मी जंगलात गेले होते या घटनेवर बोलायला आणि त्यांच्याकडून प्रश्न उत्तरं घ्यायला सुरुवात केली. त्या ओघात मी जंगलात फिरायला गेले होते हा उल्लेख बऱ्याचदा आला, पण तेव्हा काही अथर्वनी संभाषणात सहभाग घेतला नाही. नंतर आम्ही काही चित्र पाहत असताना चित्रात काय आहे असं विचारलं तर तो म्हणाला, दादा फिरायला चालला. म्हटलं कुठे? तर म्हणाला लांब चालला. म्हटलं लांब कुठे? अथर्व म्हणाला जंगलात. <laughs> त्यांनी नवीन शब्द लक्षात ठेवला होता आणि योग्य जागी वापरलाही होता, संपूर्णपणे स्वतःच्या विचारशक्तीने. असे अनेक अनुभव दिवसागणिक येत असतात आणि आपण ज्या क्षेत्रात काम करतो त्याचं समाधान मिळवून देतात. कर्णबधिरत्व समजल्यापासून ते त्यावर योग्य उपचार करून त्यासाठी लागणारी थेरपी, शिक्षण आणि सरकारच्या सवलती मिळवण्यासाठी कराव्या लागणाऱ्या अनेक खटपटी यात पालक स्वतःसुद्धा सक्षम होत जातात. अनेकदा गावाकडून आलेले भांबावलेले पालक त्यांचं मूल शाळा आणि नंतर कॉलेजमध्ये जाईपर्यंत इतरांना सल्ला देण्याइतपत तयार होतात. अनेकदा पालक स्वतः या क्षेत्राचं शिक्षण घेऊन स्वतःचं ज्ञान वाढवतात. आज कौतुक वाटतं या पालकांचं आणि त्यांच्या मुलांचं, जी आता जीवनातल्या अडचणी स्वतः सोडवायला सक्षम झाली आहेत. माझा कासवाचा आवाज काढणारा ओम आता पुण्याच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये दुसऱ्या वर्षात शिकतोय. हॉस्टेल, नवीन मित्र, नवं शहर, नवा अभ्यासक्रम या सगळ्याशी त्यांनी उत्तम जुळवून घेतले. त्याची अशी स्वतःची एक अडचण होती की सकाळी वेळेवर उठायचं कसं, रूममेटवर कायम कसं विसंबून राहणार, कारण कॉक्लिअर इम्प्लांट झालेलं असलं तरी प्रोसेसर तर झोपताना काढून ठेवावा लागतो ना, अलार्म ऐकू येणार कसा? मग त्यांनी स्वतःला मोबाईलच्या व्हायब्रेशनची सवय लावून घेतली. आता परिस्थिती अशी आहे की हाच वेळेवर उठून बाकी दोस्तांना उठवतो. ओम, अथर्व, तनय, प्रणय, वैष्णवी, मसिरा, झरीन अशी किती पिल्लं माझ्याकडे आली. त्यांच्या आईबाबांनी अतोनात कष्ट घेतले, आपापल्या दिशा शोधून काढल्या आणि त्यांच्या प्रगतीला माझाही थोडा हातभार लागलाय याचं समाधान आणि काही अनुभव तुमच्याबरोबर वाटावेसे वाटले म्हणून या आठवड्याच्या ललितबंधाचा प्रपंच.